नमस्कार, आपल्या ब्लाऊजचा प्रिन्स कट ब्लाऊजचा आकार कसा असावा हे समजून घेऊया. प्रॉपर आकार तयार करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, ती सुद्धा समजून घ्या. तर आता शिवण करताना आपण दोघी भाग शिवण करून घेतले. याचा पेपर पॅटर्नचा व्हिडिओ याआधी अपलोड केलेलाच आहे, तो पेपर पॅटर्न बघू शकता आणि नंतर हा शिवणाचा व्हिडिओ समजून घ्या. शिवण करताना या पद्धतीने शिवण करायचं आहे. दोघी भाग हलकेसे हाताने ओढायचा नाही. शिवण केल्यानंतर दोघी भाग शिवण केले आपण, प्रिन्स कटचा आकार या पद्धतीने येतो. तर हा खालून वरती जोडला जाईल. तर जोडताना जर थोडाफार कपडा का वरचा जो जास्त झाला पण तो मुंड्यामध्ये थोडा जास्त आला पाहिजे, खालच्या भागा खाली जो असतो तिथं नाही जास्त घ्यायचा आहे, मुंड्यामध्ये जास्त घ्यायचा आहे. जर कधी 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 जास्त होतो तर जास्त आला तसं कापून घ्यायचा आहे. तर हा प्रिन्स कट आकार तयार झालेला आहे आपला. प्रिन्स कट हा बत्तीस छातीचा आहे. पेपर पॅटर्नचा व्हिडिओ याआधी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता ही कमरपट्टीसाठी एक इंचची पट्टी मी घेतलेली, एका बाजूने ती फोल्ड करून घ्यायची, दोघी पट्ट्या सेम करून घ्यायचे. नवीन बघणार असतील चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आता आपण कमरपट्टी जोडतो त्या पद्धतीने ही जोडायची. जिथं प्रिन्स कटचा आकार जो जोडलेला आहे तिथं आपण थोडा दुमडून घेतलेली पट्टी. तर या पद्धतीने जर शिवण केलं तर प्रिन्स कटचा जो पुढचा आकार असतो तो वरती तरंगत नाही. कमरपट्टी जोडतो त्या पद्धतीने मागचा भाग कसा सरळ बसतो तसा पुढचाही भाग सरळ बसतो. जर तुम्ही कमरपट्टी जोडली नाही तर पुढचा भाग वरती तरंगतो. तर ही सुद्धा सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने शिवण केलं तर व्यवस्थित ब्लाऊज बसतं. तर आता या कमरपट्टी जोडून घेतली, त्यानंतर हुकपट्टी आयपट्टी जोडणार आहे. तर हुकपट्टी आयपट्टी जोडण्याची सुद्धा पद्धत अगदी सोपी. आता गळपट्टी जी आहे ती गळपट्टीचा जो कपडा उरलेला असतो त्यापासूनच आपण हुकपट्टी आणि आयपट्टी जोडणार. अगदी मापात बसते. गळपट्टीपासूनच हुकपट्टी आयपट्टी जोडली तर मापात कपडा येतो आपला, कुठेही कमी जास्त पडत नाही. तर आता ही हुकपट्टी घेतली आपण. हुकपट्टी वरच्या दिशेने खाली जाते आणि आयपट्टी अस्तरच्या बाजूने वरती येते, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि या पद्धतीने हे जोडायची. तर आपली हुकपट्टी आयपट्टी जोडून झाली. शोल्डर जोडताना या पद्धतीने जोडायचे, दोघी भाग सेम करून घ्यायचे आणि मग हे जोडायचे. शोल्डर जोडण्याचा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे मी, तो तुम्ही बघू शकता. तर तरी पण मी या व्हिडिओमध्ये दाखवते का शोल्डर या पद्धतीने जोडायची. तर असं सेम दोघी आले पाहिजे, कमी जास्त कपडा झाला तर आपलं ब्लाऊज नक्कीच चुकतं.
डबल टीप घालायची, फिरवून घ्यायचं आहे. जर शोल्डर उतरत असेल तर तो पुढच्या भागाला थोडा तिरपी रे तिरपी टीप टाकायची आणि बाही जोडण्याआधी आपण हे दोघी भाग एकमेकाला जोडून घ्यायचे. हे भाग जो जोडले का तो जो जास्तचा भाग आहे तो कापून घ्यायचा आहे, काही फरक पडत नाही, पुढचा असो या मागचा असो कापून घ्यायचा आहे. शोल्डर आपल्याला किती इंचची हवी, कमी जास्त तर तेवढं आपण ठेवायचं, बाकीचं कापून घ्यायची. आता ही बाही जोडताना मध्ये सेंटर घ्यायचं आहे आणि दोघी भाग जोडायचे. नवीन शिकणारे असतील त्यांनी या पद्धतीने जोडा, जे नेहमी शिवण करत असतील तर यांनी नेहमी रेग्युलरप्रमाणे जोडली तरी चालते. आता ही पूर्ण बाही मी न ओढता न हे काहीही करता जोडलेली, कुठेही कपडा कमी पडत नाही. तर प्रिन्स कटचा आकार कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा. धन्यवाद.